पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय वायुदलाचं शक्तिप्रदर्शन. युपीतील गंगा एक्सप्रेसवर air show, Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं लँडिंग. पहलगाम हल्ला हा ISI, लष्कर ए तय्यबा, पाकिस्तानचाच कट. NIAच्या तपासात अनेक मोठ्या बाबी उजेडात. दहशतवाद्यांनी बेताब खोऱ्यामध्ये हत्यारं लपवल्याचंही समोर. अटारी वाघा सीमा बंद. भारत आणि पाकिस्तानमधील अनेक कुटुंबांना मायदेशी परतण्यात अडचण, अनेकांच्या डोळ्यात अश्रू. पाकिस्तानला पाठवल्या जाणाऱ्या काश्मीरच्या कुटुंबाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा. कागदपत्रांची शहानिशा होईपर्यंत पाकला न पाठवण्याच्या सूचना, मात्र निर्णय याच प्रकरणापुरता असल्याचंही स्पष्टीकरण. पाकिस्ताननं घेतला पंतप्रधान मोदींचा धसका. पाकव्याप्त काश्मीरमधल्या मदरशांना 10 दिवसांची सुट्टी. पाकच्या धार्मिक विभागाच्या प्रमुखांचा निर्णय. पहलगाम हल्ल्यासंदर्भात सरकारला समर्थन म्हणजे जनतेच्या भावनांशी खेळ. संजय राऊतांचा हल्लाबोल. मुंबईतील वेव्ज कार्यक्रम आणि बिहार प्रचारातील मोदींच्या उपस्थितीवर बोट. काँग्रेस नेते शशी थरूर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या व्यासपीठावर. मोदींच्या स्वागतापासून कार्यक्रमापर्यंत थरूर यांच्याकडून बडदास्त. 9 महिन्यांनंतर पूजा खेडकरचं अखेर दर्शन. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर दिल्ली क्राईम ब्रांच कार्यालयामध्ये चौकशीसाठी दाखल. अनेक वेळा नाव बदलल्याचं लंगडं समर्थन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.